हाय गाईज, AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता मी आहे कळसुलीमध्ये आणि कळसुलीमध्ये इथे आपला संकेत आहे. सो इथे थोडंफार बोटिंग वगैरे म्हणजे वॉटर स्पोर्ट्स असतात. सो जरा आलो आहे आज, संकेत येतो आहे, अजून आला नाही. ते लाईफ जॅकेट वगैरे आहे ते आणायला गेला आहे. सो माझ्यासोबत आता आदित्य आहे. आदित्य इकडे आतमध्ये बसला आहे. तर आम्ही तिथे आतमध्ये जाणार आहोत. कुठची बोट घेऊन जाणार काय माहिती नाही, तर बघू संकेत येईल त्याच्यावर ठरवेल. सो भेटूया तुम्हाला पुढे. सो गाईज, हे बघा, हे दोघं आता आले आहेत आणि अगोदर आलेलो. सो याने सगळे आपले किट वगैरे काय काय आहे ते आणलं आहे. हा भाई आहे आपला,
दोन जॅकेट घालणार, दोन रिस्क नाही लेने का.
बघा. काय
दोन जॅकेट घालून ना.
दोन एवढे कसे आणि माका तरी द्यावं एक, माका पोवाक बिवाक काय येत नाही.
हा, रिस्क नाही लेने का. ड्रायव्हर
कुठची घेऊन जाऊया? पॅन्डलवाली मी घेतोय. ये
ड्रायव्हर ड्रायव्हर मी आहे, लक्षात ठेवा.
भाई, आंबा पहिला पहिला आंबा भाई. हा वा भाई, मचा या भाई तुमने.
अच्छा जॅकेट दाखवा आता थोडस. आंबट की गोडा बघ.
गोडा.
म्हणजे आपला आंबो खाता
काल माझ्या चावी पडली खाली आणि खाली
खयची
बरोबर आहे हो.
ह्याच्या खाली नाव खाली बुडून काढलं तिने भेटत नाही होती.
हो आता म्हणजे
रेडी होऊन बघ वरूनच.
हे घे रे संकेत.
कोणच्या
पलटी बिलटी करताय तुम्ही बनाना राईट सारखा.
आता काय करत नाही, सरळ चालवतो माणसं माणसंच
हा ड्रायव्हर कोण?
मी
तू नको, दोघवले माका ड्रायव्हर माहिती असा.
हो.
सरळ चालवतो.
भंगारवाल्यांका कोण कोण बाबा ठोकतात असा म्हणतात, माझ्या कानावर येईल.
हो.
कोण कोण कमेंट करतात भंगारवाल्यांका ठोकतात,
मग साधे ड्रायव्हर नाही बाबा, लेनचे लेनचे ड्रायव्हर आहेत,
काय माहिती. आणि कोणा कोणाची चावी पण काढून घेऊन जातात कोण कोण.
हेवी हेवी ड्रायव्हर तुमच्या.
हेवी ड्रायव्हर.
होय माका द्यावा.
फक्त असं चौक आहे, खाऊ नको.
किती वाजले? किती वाजले? काय
तुझ्या आले
चार दहा झाले. ते येईल बा आंब्याचं झाड.
हा कुठे येईल?
पाण्यात.
चल चल जाऊया.
चला
बस त्या काय आली
जॅकेट रूल रूल्स इथे पण रूल्स आहेत.
स्टेअरिंग काय? स्टेअरिंग.
ते
काय हे काय असा
पेट्रोल
यात पेट्रोल ऑइल टाकता काय रे या पेट्रोल मध्ये?
गाडीत टाकू जा.
विचारतात म्हणूनच विचारत होते.
बोट पकड.
नको बा, आज मारलेली आहे त्याच्यामुळे टेन्शन.
अशी लॉक बिक लावून ठेवलेले आहोत.
बाबा एका लांब ठेव, काल पडला आज मी आता नाही आता बंदूक सगळे
खय हा?
दे.
मित्रांनो, आता आम्ही जातोय बोटिंगला.
काय
अतुल जाधव काय नाव सांग, प्रमोट करताय चॅनल त्याच्याला सबस्क्राईब करा, माझा पण करा.
AJ Life.
<laughs>
ड्रायव्हर माका भीतीच वाटतं गाडीत बसा का.
नको येऊ तू, चालतो.
प्रोफेशनल ड्रायव्हर हा, प्रोफेशनल.
प्रोफेशनल कळात का? गाडी टू व्हीलर वर बस एकदा.
आता आलो ना टू.
<laughs>
हे काय कुठलो डॅम आहे हो?
कळसुली dam ना रे
आता ड्रायव्हरने बोट चालू केलं ना,
भाई.
जाऊया आंबो खात खात. कसं टेस्ट कशी आहे? आंबट नाही रे, गोड आहे.
माका वाटलं काय खारट हा. होय. माका वाटलं काय आंबो खारट हा.
पाणी खाली टाकाय रे, बुडून टाक. <laughs> तेच तेच लागेल.
काय काय बाबा जोडता. वायरमॅनगिरी पण कधी शिकलो काय माहिती नाही माका.
सिस्टमॅटिक आहे रे, साधं राहा ना, सिस्टमॅटिक आहे सगळं.
झालो आता चौदा पंधरा एक वर्ष हा माझ्यासोबत, पण ह्या कधी शिकलो माका काय कळाकच नाही.
होतं कला दाखवची नसता.
ओके
बघून ठेव, बघून ठेव, कधीतरी काय हो.
चल चल.
सोडता.
रेडी?
हम्म हे बस
थोडं दाखवले.
मी येतो थांब. ए,
ह्या आधी ह्या घाला.
जॅकेट आधी, रूल्स आधी.
दे धर, हे धर.
रूल्स फॉलो करा.
जाऊ दे, दोन दोन व्हिडिओ करतोय, दोन दोन ब्लॉग बनवते.
सोडला थांब अशी असाच पकड पुढे.
हे काय असता?
जॅकेट ती सीट ती याच्यासाठी आधी गाईडसाठी. बघूया पहिल्यांदा एक्सपिरियन्स. ह्याच्या आधी कोण बसला?
संकेत सोबत बाबा मी फर्स्ट एक्सपिरियन्स.
माझं पण सगळे आमचं दोघांचं फर्स्ट, माझं तो फर्स्ट आहे.
अरे आधी मारिया
बघूया जमतं ना, माका जमता.
बघूया.
मग भावावर विश्वास आहे माझा, भावावर विश्वास आहे.
चला, बोट चालू झालेली आहे.
चालू बाबा केल्या ना,
काय बोट करता पहिला? बोट चालू झालेली आहे, आता जाऊया.
चालू तर केल्या, बघूया आता खय खय पोचवता तो, नाही तर काय.
बघूया आता काय लायसन वगैरे आहे की नाही तुझा?
हे घालता काय
जॅकेट जॅकेट रूल्स पहिले.
नाही नाही
आता बोट चालू झाली आहे, बघूया खंय नेऊन टाकता आमका आता.
सॉरी, मीच विसरले बेकार.
काय
ए बाबा, तुझ्या तुझ्या भरोशावर आम्ही.
ही हात धरून.
विसरला विसरले मला नको.
आकाशला बोलू काय रे?
पेट्रोल ना. वा वा, मी आता टॉपला जातोय.
हाँ भाई ने चलाया भाई.
वा वा.
भाई बोटिंग का एक्सपिरियन्स. अरे हे संकेत, हे लाईटीचे पोल कसे काय? इथे पहिली वाडी होती,
गेले कुठे?
मग इथली घरा खय आता असं हे घरा
बाय.
तर मित्रांनो, आता झाली बोट चालू. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स हा. जाऊया.
आहे पण आपलं ब्लॉगर हा
सबस्क्राईब करा माझा पण चॅनल, आशिष कदम ब्लॉग.
त्याच्या चॅनल आशिष कदम ब्लॉग चालू.
जाऊया, बघूया खंय घेऊन जाता तो. मजा तर येता.
भाई फुल मजा है भाई संकेत भाई. संकेत भाई को मैं पहले.
संकेत भाई ड्रायव्हर. मला तर बाय फुल मजा येते. बघूया आता पुढे जाऊन कसं वाटत.
कोकणातलं एक अप्रतिम असं डॅम आहे. या डॅम मध्ये आता हे इथे बोटिंग वगैरे सुरू सुरू आहे. जर कॉन्टॅक्ट वगैरे करायचे असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिला आहे, प्लीज कॉन्टॅक्ट करा. आपला कळसुलीमध्ये आहे, कळसुली dam पॉवरफुल आहे. आपला मित्र आहे संकेत कदम आणि आकाश पण आहे, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करतील आणि मस्त तुमचं म्हणजे एक काय म्हणतात ते की म्हणजे एक भारी होईल, म्हणजे फिरून मस्त तुम्हाला एक वेगळी मजा घेता येईल. अविस्मरणीय क्षण आहे हा. मी पण इथे फर्स्ट टाइम आलो आहे इथे. माझे मित्र वगैरे खूप जण आले आहेत संकेतच्या इथे, कारण मी कधी आलो नाही, पण फर्स्ट टाइम आलो आहे. माझा तर पहिला एक्सपिरियन्स आहे. हा बघा काय झालं रे, पेट्रोल संपला की काय? काय
आता
पेट्रोल आमचा संपला आता.
पेट्रोल संपलं तर आता कोणाक तरी आणूक बोलू या.
बोलू का काय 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 करायचं आता बाबा, मध्ये आणून पेट्रोल संपवला, अडकलो आम्ही. देव तर येत नाही कोणा, येत नाही वाहन.
माका तर पेवक येत नाही हो. हो भाई, माझे फुल वांदे हो.
आम्ही जाऊ शकतो काय दादा?
हा, तेवढं तर आराम.
तू जाची, तू देवगड आलो, मी काय करू?
मी पण जाईन आता, काय विषय नाही.
तू नांगरो पाटीर बांधून ठेवतो.
बघूया आता काय करायचं. पेट्रोल जर संपला मध्ये जाऊन.
हे काय रे?
ह्याच डॅमचा म्हणजे दरवाजा
हा ओके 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 दोर कळसुली dam.
कुठला dam? कळसुली dam.
काय आता
तर तुमका येऊचा असाल त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा.
प्लीज कॉन्टॅक्ट करा.
I D B D सगळ्या तुमच्या संकेत.
आपलो भाई या गाईड पण मस्त करता. ड्रायव्हिंग, टू व्हीलरची ड्रायव्हिंग तर भारीच हा.
<laughs>
त्या मनानंतर माका वाटतं ही ड्रायव्हिंग असा अप्रतिम, म्हणजे चांगल्या प्रकारे गाडी चालवता. बोट, सॉरी गाडी नाही.
काय करायचं,
आता इथे काहीतरी खायला आणलं पाहिजे होतं ना.
सांगलं तर ऐकलं नाही तो.
देवगडवाले काय बोलत नाही.
काय खाऊकच नाही काय?
काय खावं नाही.
का येताना सांगितलं नाही मी जेव्हा म्हणून तुमका
हे आमच्या साहेब
अरे मी म्हटलं इकडे दुकान असतले,
तर तुम्ही येत असला तर पहिला खाऊ घेऊन यावा,
नाही तर असं टाइमपास होता.
टाइमपास होतो.
तिकडे घेऊन चल ना, तिकडे त्या साईडला पेट्रोल आहे.
पेट्रोल संपलं.
चल
तू असे पाय मारत होते.
<laughs>
चल चल.
तो हाय जाऊ ना.
काय काय माणसाचं काय कोलगेट.
अरे का आम्ही ओढून काढतो तुका.
लाईफ तिकडे जॅकेट आहे आता.
नको नको, तुझ्यावर माझा विश्वास नाही.
अरे आम्ही तुका उचलतो,
नको नको.
ए भाईचारा ऑन टॉप.
हाबुडाचा ना. भाईने बोला करणे का तो करणे का.
करने का तो करने का, बराबर है भाई.
मैं उतरतो.
चल ना तिकडे घेऊन चल, मी चालवतो.
थांब जाऊया. नको तू नको चल.
चल चल, उठ, साईटिक बस.
मी चालवतोय ना, प्रॉपर ड्रायव्हर.
काय रे, काय याच फिरू जा ना.
एक्सिलेटर आहे तो.
जजमेंट काय
फोर व्हीलर नाही हा. <laughs>
जाम आहे, काय फिरतच नाही.
तसं नाही, एक्सिलेटर सारखा कमी करायचा आणि पुन्हा कमी करायचा, जास्त वाढवायचा.
मग
आता हो आदित्य दादा गाईड करता ट्रेनिंग.
काय
अरे एक्सिलेटर आपण गाडी देतो तसं सो सोडलो का डायरेक्ट ॲटोमॅटिक जातं ना. सोडलो काय तसं नाही, जसं वाढवलं तसं कमी करायचं.
हा, म्हणजे असं फिरूच होता ना.
ते गिअर आहे तो रिव्हर्स आणि
अरे वा,
सिटी पण आहे भाई, मस्त आहे,
ते गाईडचा जॅकेट आता तुका भेटला.
एक नंबर भाई.
<laughs>
चला, मुंबई मुंबई फिरण्यापेक्षा कोकणात येवा, आपलंच कोकण असा
ते कुठे उतरतो ना पाण्यात उतरतो ना
अनुभव
अनुभव. बोलता बोलता भाई बोल रहा है.
डोंगर दाखव ना, डोंगर दाखव.
डोंगर डोंगर दाखवू.
मुंबई कधी जाऊया फिराक?
चला आता डायरेक्ट ह्याच रूटने जाऊया. पळवशीत सगळ्यांना.
कोण असत इकडे? मस्त आहे, शांत वातावरण.
आम्ही ह्याच करतो, थांबवतो एक सहा वाजेपर्यंत असेच बसतो आणि
हा थांब आता.
उतार.
उतर ना, नाही बुडायचंच नाही, जॅकेट आलं जॅकेट
नको रे बाबा, इतकं रिस्क नाही घेणार.
घे रे थोडं.
I am sorry, पोहकच येत नाही.
मासे पडून तरी
अरे रे या अनुभव होतो फिशिंग
कोणाकडे?
असं नाही रे, होतो ना असं नाही.
काय म्हणतो? काय यार, तुम्ही नंतर सगळं बोलता.
पण मासे पकडू कोणा घेतो, माका तर येत नाही.
माका येते.
ए, संकेताक तर येत नाही बाबा.
काय मा- काय करायचं आता?
काय करूया नको, इथे बसूया आपण.
काय फरक आहे फोर्टीन आणि थर्टीन मध्ये?
काय नाही तर फरक फरक नाही.
डिफरन्स काय माहिती.
काय रे, दाखवून दाखव तुझं.
काय त्याका काय माहिती, काय फरक नाही. पण चार्जिंग संपवू नकोस.
काय हा?
मी काय म्हणतोय,
बुडवल्या.
अरे वॉटरप्रूफ आहे भाई,
अरे वॉटरप्रूफ नाही तो.
वॉटरप्रूफ.
स्कॅम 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 स्कॅम.
अरे नाही वॉटरप्रूफ खरंच.
अरे वॉटरप्रूफ.
आयुष्यभर एक नंबर.
पूस आता
अरे नाही भाई, काय नाही
थंबनेल भेटला, थंबनेल.
अरे रे रे रे,
व्हायला पाहिजे त्याला.
धुवायला पाहिजे, बरोबर बरोबर आहे.
मोबाईल धुतल्यान बाईन, मोबाईल धुतल्यान.
चिकन आता पाणी काढत
नाही रे, काय होत नाही.
वेळ टाकू तुला.
नको नको टाकू नको, आधी एकाच बघूया काय होता काय
सुटलो असतो रे असं
नाही काय नाही.
अरे काय नाही, चल.
मोबाईल भाई भाई बुडून काढलाय.
उडी मारल्या नसती त्यांनी प्यावा नाही
अरे या बा ह्याच्यात या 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 काय बघ.
आंघोळ घालायला नको काय त्याला?
अरे हो बघ, या.
ए अरे नको, अरे झालं.
थांब थांब थांब, लाईव्ह लाईव्ह हा लाईव्ह.
अरे
भाई, आय बाय, आज काय पण आहे.
बस झालं.
अरे बंद पडला.
आयफोन, आयफोनचं प्रमोशन करतो तिकडे.
चलता चलता रे चलता.
चलता ना.
जीवारीला
होय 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 होय, इला इथपर्यंत इला. आता बोला कसं व्हिडिओ चालू
आता फेमस तुम्ही.
भाई. त्यांचा काय काय करलं प्रमोशन, आम्ही तुझ्या व्हिडिओचा करू.
भाईचारा दाखवू नको काय?
हा चलता रे चलता,
आहेच जेवण आता.
अरे चालता तीन मिनिटं, तीन का दहा मिनिट, सात मिनिटं वॉटर पाण्यात ठेवू शकतो.
चालू शकता.
ही पंधरा मिनिटं आली आता आत टाकलं मी.
काय पण नाही नाही नाही.
सिनेमॅटिक काढून घालून
घाबरलो रे, घाबरलो.
हं?
खालचं सिनेमॅटिक काढून
नको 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 आता नको, सिनेमॅटिक नको
अरे व्हिडिओ
हा कर ना असो.
नको.
काय तुझं
तरी म्हणतो ह्यो करता काय तिकडे मोबाईल घेऊन, काय करता काय, पाणी तिकडे बुडवलं.
दाखवत होतो. आयफोन वाल्याने पैसे दिले नाहीत ते का?
नक्की तसंच घेतलं, असं घेतलं नाही.
आयफोन वाल्याने पैसे दिले नाहीत रे प्रमोशन.
बरं होता रे.
बोट उडवून.
घर कर फिरवशील.
सरळ बघ. ओके.
घुम घुम.
एवढाच आवाज आता माका येत नाही काय यार.
पटकन नको फिरू, पटकन घेशील.
थांब थांब ना, बघ ना बोट बघ तिकडे
नको सरळ राहा.
थोडीफार चलवलंय पण पण आपल्या काय तेवढं जमणार नाही.
त्याच्यात काय नाही जमणार.
ह्या काय सोपे पॅन्डलच मारूची.
बस.
हा हा
सो आता आधी नेमका मारून दे पॅन्डल. हा हे दमले काय मग आम्ही बघूया.
दमा का रे? अजून एवढं दिला.
काय माणूस आहे काय रे? शूटिंग कर, शूटिंग कर आणि कर.
जास्त हे ठेवू नको, पाण्या हातात सुटतात तो. एका काय लागला तर मोबाईलच पाण्यात घुसला होता. होय ब्लड प्रेशर.
सिनेमॅटिक नाही झालं रे या चुकीचं व्हिडिओ.
त्याला पाणी सगळं काय घेतो.
बस बस वाट.
नको नको.
तो काय माणूस नाही रे भाया.
तर नमस्कार गावालानो. तर आम्ही तिकडनं डॅमवर वगैरे फिरून मस्तपैकी एन्जॉय वगैरे केले. मी आणि बंधूने पण व्हिडिओ बनवला.
मालवणा गेला मासे घेऊन
सो आता म्हणजे तिकडे जरा कसं आलं, कस्टमर वगैरे आले तिथे, मग संकेत जरा त्यांच्यासोबत बिझी झाला आणि तिथे व्हिडिओ करणार होतो कस्टमरांचे, बट कस्टमर बोलले की नको करू म्हणून नाही केले. सो डायरेक्ट आम्ही आता आलो घरी, त्यांना लेट झालं. सो डायरेक्ट घरी आलो आणि ब्लॉग एंड करायचा राहून गेला. सो आता मी इथे ब्लॉग एंड करतो. व्हिडिओ कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. सो चला, टाटा, बाय बाय.
Bell icon.